दाखवून यायचं जा. अक्षू लागली आहे बघा देवपूजा करायला. आणि अक्षूचा शाळेत तास होता, तर ती झोपलेली उठलीच नाही आणि मी विसरून गेली, माझ्या पण लक्षात नाही तिचा तास आहे असते. तर तर अख्खा मसूर भिजवलाय, तर म्हटलं अख्खा मसूर करूया. तर मी थोडा भिजवते म्हणजे पटकन होतंय आणि डायरेक्टच फोडणी टाकते, नेहमी असाच करते मी. आणि रात्रीचा थोडा भात आहे शिल्लक. अनुची पण केस कटिंग केले बघा, तर लेवल थोडीशी केली म्हणजे लय असं खालीवर सगळं झालं होतं म्हणून. भात खाल्लेलं बघा कसं पांढरं लागलंय, पुसलं नाही, दूध भात खाल्ले तिने. तर थोडंसं म्हणलं लेवल करावी. आणि आत्ता कापले की कसं होतंय, चार आठ दिवसात लगेच वाढते, दिवाळीपर्यंत व्यवस्थित अगदी होते. तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळ सकाळी आज रविवार, भरपूर अशी रविवारची कामे असतात. तर अनुची थोडीशी केस कटिंग, आपलं तर घरीच पार्लर आहे तुम्हाला माहिती आहे. तर थोडीशी ना खालीवर केस होतातच की, मग ती सगळी तिची ती लेवल आज करायची होती, ती केली त्यांनी. आणि रडायला लागते इतकी की बस, डोक्यावर आंघोळ झाली, तिचं आवरलं सगळं. तर म्हटलं थोडंसं शेप पण येतोय आणि छान दिसतंय ना. आणि आता म्हटलं भाजीला आज काहीच नव्हतं, टोमॅटो वगैरे होते, पण म्हटलं काहीतरी बरेच दिवस झालं दुसरी काय भाजी केलीच नाही, रोज आपलं वांगण बटाटा ठरलेला आहे आपला. तर म्हणलं आता दुसरं काहीतरी भाजी करूया. अख्खा मसूर परवा आणलेला होता. मग मी काय नेहमीच थोडंसं भिजत घालते, गॅसची बचत होती ना, आणि आपलं कामच आहे की बचतपूर्वक संसार करायचा. तर म्हणलं थोडं तासभर नेहमी मी भिजवूनच अख्खा मसूर काय डायरेक्ट शिजतो कुकरला, पण भिजवून पटकन होतं. मग म्हणलं थोडा वेळ भिजवूया, तोवर कणिक वगैरे म्हणून घेतली, बाकीचं आवरलं. आणि देवपूजेचं काम आज दिलंय मी अक्षूकडं. आणि आता कांदा बटाटा चिरलाय आणि हे कांद्याचं आणि टोमॅटोचं हेच वाटण पण आहे, परवा केलेलं होतं, ते पण थोडंसं टाकणार आहे मी. आणि गॅस खालनं बंद केलेला आहे, चालू करायला पाहिजे. तर डायरेक्ट कुकरला ना फोडणी टाकणार आहे. आणि शिजवून घेतल्यावर काय होते माहिती आहे का, नुसतं ते शिजवलेली चव राहते. म्हणून आता काय करणार आहे, डायरेक्ट आपण फोडणी टाकायचं आणि दोन शिट्ट्यात चांगला अख्खा मसूर शिजतो. तर कुकरलाच भाजी डायरेक्ट म्हणलं आता करूया. तर तेल थोडं टाकले, जिरे मोहरी कांदा आणि कढीपत्ता. कांदा थोडा भाजला की टोमॅटो टाकणार आहे. तर टोमॅटो टाकला, तर ह्यातला मसाला टाकते थोडा. तर हे सगळं भाजलं ना नंतर आपण तिखट, हळद, मीठ हे सगळं टाकणार आहे. थोडीशी हळद, थोडंसं तांबडं तिखट आणि आपलं मसाला म्हणजे चटणी मसाला तर थोडाच टाकते, कारण की नाही ते जे कांदा टोमॅटोचं केलं होतं ना त्यात थोडं मीठ आणि तिखट पण टाकलेलं होतं आम्ही, म्हणजे त्यात तांबडं तिखट खरं ॲक्च्युली घातलेलं होतं. तर आता हे सगळं भाजलं, आता यात आपल्याला अख्खा मसूर टाकायचा आहे. थोडं मीठ राहिलंय माझ्याकडनं टाकायचं अजून. तर अख्खा मसूर ना स्वच्छ निवडून धुवून मग भिजवला होता, दोन तीनदा धुवून मग चांगल्या पाण्यानं भिजवलेला होता. तर ना चांगलं तेलात परतून घ्यायचा अख्खा मसूर. आणि अख्खा मसूर तर ना आणि अख्खा मसूरची भाजी, अख्खा मसूर इस्लामपूरचा प्रसिद्ध असा आहे, म्हणजे सगळ्यांना माहीत असेल पण मी आपलं सांगते, नाही तर तुम्ही म्हणणार आम्हाला माहिती आहे म्हणून. तर अख्खा मसूर स्पेशल असं इस्लामपूरचा आहे बघा. तर गरम करून वतायचं असते बरं का, पण लक्षात न गेलं होतं माझ्या. असू दे आता गार होतोय, हरकत नाही काही सुद्धा जरी थंड घातलं तरी. तर आता दोन शिट्ट्यात आपला अख्खा मसूर, दोन शिट्टी कसं बारीक गॅसवरून दोन शिट्टी गॅसवर दोन शिट्ट्यामध्ये होतो. फुल गॅस केला तर मग तीन शिट्ट्या मी करते. तर आता बारीक गॅसवर ठेवले, शक्यतो बारीक गॅसवर केलं की छान म्हणजे फ्लेवर येतो छान असं. <laughs> तर आता चपात्या करायच्यात, कणिक मळून ठेवलेली आहे. आणि आज जमलं तर आज रविवारचा दिवस इतका बिझी दिवस असतोय. आणि काल ना माझा मोबाईल ह्यांनी नेला होता, काल जे ठरवलं होतं त्यामुळे ते सगळं शूट करायचं जे होतं ते सगळं राहून गेलं माझं त्यामुळं. आणि कालचा दिवस सगळा म्हणजे दुपारपासून असाच गेला, काय म्हणजे मोबाईलचं काय हे जे आपली ह्याची कामं व्हिडिओची ब्लॉगची काय झालीच नाही. तर आता आज मला ती पण कामं आहेत, आज रविवार ते असल्यामुळं भाजी वगैरे आणण्याचा तो दिवस. आणि आज जमलं तर चकलीची हां ठेव मग चकलीची भाजणी करावी म्हणायला लागली आज मी. भाजणी म्हणजे सगळं धान्य धुवायचं, परत भाजायचं निवडून, तर ती सगळं आज करावं असं विचार आहे. बघू आता कसं कसं होतंय. आणि जमलं तर अनुला आज ड्रेस पण आणावा असं म्हणायला लागलोय, बघूया आता. म्हणजे ठरवल्यासारखं सगळं नियोजन होत नाही, चालू आहे पूजेचंच. आणि आरशात येतं बघा मी आणि अनु दिसते.
अख्खा मसूरची भाजी झाली बघा तयार मस्त अशी. आणि इकडं माझ्या चालू आहेत चपात्या करायच्या. तर आता म्हणलं सगळ्यांना तुम्ही जेवून घ्या, गरम गरम चपात्या होत्या तोपर्यंत. मग मी पण चपात्या झाल्या की जेवून घेते. आणि अजून बाकीचे पण काम आहेत. आणि ऊन तर इतकं लागले ना पडायला की बस.
दूर बघा केवढा झालाय, तरी आज दिसत नाही एवढा नीट करलंय, दूर झालाय. अनु कशी बघायला, अनु चल. याची रांगोळी बघा छान अशी काढली इथं.
गरमागरम चपाती, अख्खा मसूरची भाजी, या सगळे जेवायला. नाही.
अनुला न्यायचं का?
नाही नाही नाही.
गेट उघड. अक्षय.
तर चला आता आवरून चाललोय अनुला ड्रेस बघायला. तर बघू आता कुठं चांगला मिळतोय आणि घ्यायचा आहे. तर अनुला फक्त आता घेणार आहे, परत त्या दोघींचं बघूया. तर म्हटलं आधी अनुचं तर होऊ दे. सगळी कामं के झाली आहेत म्हणजे. आणि चला, आणि ऊन बघा किती पडले. अनु गाडीवर बसली पण लगेच आहे की नाही. तर इथं मी आणि ना अनु आणि ह्यांनी चाललो होतो आम्ही कपडे अनुला आणायला. आणि गाई बघा किती आहेत, भरपूर अशा गाई उन्हातनं चालल्या होत्या अगदी. ऊन किती लागत होतं. तर इथं अगोदर पहिल्या एका शॉपमध्ये आलो, तिथं बघत होतो कपडे. तर ह्यांना कॉटन पाहिजे होते, कसे काय आता हे सारखं बरेच ड्रेस काढले पण काय ह्यांना एक पण त्यातला पसंत पडेना. आणि त्यात अनुचं पण लय असतं की मला टोचतंय टोचतंय, कितीही कसंही कपडा घ्या तिला ते टोचतच असतंय कायम. तर भरपूर असे मी ड्रेस बघितले. तिथं दोन मैत्रिणी पण मला गाठ पडल्या, त्या पण कपडे न्यायला आलेल्या होत्या. आणि आम्ही कपडे आपलं चाललं होतं आमचं बघायचं बघायचं, भरपूर असे ढिगारा काढला. पण एकही ह्यांना मला त्यातले एक दोन तरी आवडले होते, पण ह्यांना काही एक पण पसंत पडला. हा एक ड्रेस मला आवडला होता, छान होता, आता नवीन पॅटर्नमध्ये आलेला होता ना. तर ह्यांना काही एकही पसंत पडेना. मग म्हणलं राहू द्या, ठेवून टाका म्हणलं, उगीच आपल्याला काय पसंतच पडेना तर. आणि कॉटनमध्ये जे होते ना ते एकदमच साधे होते, ते काय अगदी म्हणजे दिवाळीला हे घालायचं वगैरे नव्हते, आपले रेग्युलर वापरायचे होते असे होते मग. आणि तिथून परत दुसऱ्या शॉपमध्ये गेलो आणि हा एक ड्रेस घालून बघितला होता, पण त्याला बाह्याच नव्हत्या, ती पण काय त्यामुळं एवढं बरोबर वाटेना. अशी निवांत बसली. आणि आणू ना शेवटी खेळून खेळून तिथं जाऊन स्टुलावर बसले होते. तिथून परत आम्ही दुसऱ्या ह्याच्यात गेलो, तर तिथं पण बघितला, तिथं हा एक पसंत होता मला.
पण तो पण परत त्यात पण काय होतं पसंत पडेना, त्यात त्यात पण काय प्रॉब्लेम असं तसं करत करत अनु तर लागली होती जांभळ्या द्यायला वरती बसून त्या टेबलवरती. तर तिथं बरेच कपडे बघितले आणि फायनली शेवटचा एक पसंत केला आणि मग घरी घेऊन मग आलो. आणि नंतर तिथून ना गेलो भाजी आणायला. रविवारचा दिवस तर लवकर जायचं होतं आणि खूप छान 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 असे ड्रेस आलेले होते तिथं. तर ना अनुला ड्रेस घेऊन घरी आलो, नंतर भाजी आणायला गेलो होतो आणि भाजी वगैरे घेतली आणि आलो घरी. कंटाळा आला एकतर. तर अनुला ड्रेस घेतला, दोन तीन ह्याच्यामध्ये गेलो होतो आणि मग त्यांना काय लवकर पसंतच पडनात कपडे. मग परत फायनली अनुचा तेवढा झाला घेऊन. आणि आता भाजी वगैरे सगळं ना, भाजी पण ना इतकी कमी सगळ्या भाज्या यायला लागल्यात. आणि कोथिंबीर तर पन्नास रुपयेशिवाय भेटणार नाही, कोथिंबीर आणलीच नाही मग, आणि बरोबर पण एवढी नव्हती का तर मध्ये पावसामुळं भाजीपाला जास्त नाही आहे, तर थोडाफारच अगदी भाजीपाला मिळाला. आणि आता म्हणलं चकलीचं काय करावं, सगळं साहित्य काढून धुवून तरी म्हटलं ठेवावं. मग आजच मी खरं तर भाजायचं दळायचं ठरवलं तर पण काय आता शक्य झालं नाही. तर आता म्हणलं धुवून तर ठेवूया, उद्या मग मी भाजायला येते म्हणलं, स्वयंपाक झाला की लगे. तर एवढे तांदूळ घेतल्यात बघा आणि रेशनचे तांदूळ आणलेत विकत. आणि तर या ग्लासनं असे चार ग्लास तांदूळ मी घेतलेत. तर आता हे स्वच्छ ना निवडून घेतल्यात, तर धुवायचे आणि सावलीत आपल्याला सुकवायचेत आता. आणि अजून डाळी ही करायचेत. तर भांडी घासलेली बघा लावायचेत आणि कपडे पण आता घड्या घालून ठेवणार आहे. आणि इथं असं सगळं वाळत टाकले. तर जेवण वगैरे सगळं झालंय बघा. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल.
बाय. शुभरात्री सगळ्यांना, बाय.